नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, 2025 मध्ये 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता कधी घट उठवायची, त्याचबरोबर घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कशी घालावी, त्याचबरोबर देवांची देवपूजा कशी करावी, devpoojakontyaveletkravi आहे आणि आपल्याला ही देवपूजा नवमीला करायची आहे की दशमीला करायची आहे, त्याचबरोबर योग्य वेळ कोणती आणि देवपूजा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे. न विसरता तुम्ही घट हलवल्यानंतर जेव्हा देवपूजा करणार आहात तर ही गोष्ट करायची आहे. अखंड दिव्यातील साहित्यांचे काय करावे, कलशाच्या साहित्याचे काय करावे, तसेच घटविसर्जनाचा नवमीचा व दशमीचा दोन्ही मुहूर्त काय आहे, घटाच्या साहित्यांचे काय करावे, घट विसर्जनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपण विधिपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो, त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये उठवले गेले पाहिजे, तरच आपल्याला व्रतांचे संपूर्ण फळ मिळेल. घट हे 12च्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या शुभ अशुभ वेळा वर्ज्य करून 12च्या आतमध्ये घट उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे तर 1 ऑक्टोबरला रवी योग हा सकाळी 8:06 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबरला सकाळी 6:29 संपणार आहे. हा जरी रवी योग असला तरी सुद्धा यामध्येच यमगंडम काळ जो आहे तर तो सकाळी 7:59 सुरू होणार आहे. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत, म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. नवमी तिथीचा 1 ऑक्टोबर 2025चा तो सकाळी 9:28 ते सकाळी 10:58 आपण या शुभ मुहूर्तावर घट उठवू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजे 7:59 म्हणजे सकाळपासून ते 8 वाजेपर्यंत पण आपण घट उठवले तरी सुद्धा चालतील. 2 ऑक्टोबर गुरुवार दसरा आहे, तरी या दशमी तिथीचा शुभ मुहूर्त पाहूया. सकाळी 7:59 पासून ते सकाळी 9:28 आणि दसरा शुभ मुहूर्त हा सकाळी गुल्लू काळ संपल्यानंतर म्हणजे 10:58 पासून ते 11:55 असणार आहे. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण घट जे आहे तर ते उठवू शकतो. दसऱ्याचा संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरी सुद्धा दोन शुभ मुहूर्तावरती तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकता. तर बघा, आता 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता 1 ऑक्टोबरला महानवमी तिथी आहे. या दिवशी वार आहे बुधवार. तर तुमच्या घरांमध्ये जर पूर्वीपासून नवमी तिथीला घट हलवण्याची पद्धत असेल तर येणाऱ्या बुधवारी 1 ऑक्टोबरला घट हे हलवायचे आहेत. आणि बघा, काही ठिकाणी अशी देखील पद्धत असते की दशमीला म्हणजे दसऱ्या दिवशी घट हे हलवतात. जर तुमच्या घरांमध्ये अशी पद्धत असेल तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी तिथी आहे, त्या दिवशी तुम्ही घट हलवू शकता. आता बघा, घट हलवताना जर तुमचे घट महानवमीला हलत असतील किंवा दुसऱ्या दिवशी हलत असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, दुपारी 12च्या आत घट हे हलवून घ्यायचे आहे. घट हलवताना 5 मुलांना किंवा 5 कोणत्याही जेंट्सना तुम्ही बोलवा आणि तुम्हाला घट हा हलवायचा आहे. घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. त्यानंतर जे आलेले मुलं आहेत किंवा जे कोणी जेंट्स आहेत त्यांना तुम्हाला ते कडाकणी केलेली आहे, तुम्ही तो प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे किंवा कोणताही गोडाचा पदार्थ तुम्ही या दिवशी त्यांना खायला देऊ शकता. बघा, शेवटच्या दिवशी घटावरती जी माळ आपण अर्पण करतो, प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते, पण विड्यांची पानांची माळ शेवटच्या दिवशी अर्पण केली जाते. काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण करतात. जुन्या पारंपरिक पद्धतीने शेवटच्या दिवशी विड्याच्या 9 पानांची माळ अर्पण करूनच घट हा उठवला जातो. आता मी जो नियम आहे तो सांगितला आहे, यावरही मला कमेंट येऊ शकतात. शेवटी तुमच्या पद्धतीने बघा. आता बघूया घट हलवल्यानंतर देवाची देवपूजा कशी करायची, त्याचबरोबर देवांना आंघोळ कशी घालायची. तर बघा, जर तुमचे घट हे नवमीला हलत असतील म्हणजेच बुधवारी 1 ऑक्टोबरला नवमी आहे, महानवमी आहे, तर या दिवशी जर घट हलत असतील तर घट हलवल्यानंतर आपल्याला देवाची देवपूजा मात्र दशमीला म्हणजेच विजयादशमीला दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबरला गुरुवारी करायची आहे. जरी घट आपले नवमीला हलवणार असतील तरी देखील देवपूजा मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असते. आणि जर तुमचे घट हे दशमीला विजयादशमीला दुसऱ्या दिवशी गुरुवारी 2 ऑक्टोबरला जर हलणार असेल तर आधी घट हलवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला देवपूजा जी आहे ती देवांची ती करायची आहे. आता देवपूजा कशी करायची तर बघा, आपण पानांवर देव ठेवलेले असतात तर ती पानं ती फुलं असतात तर निर्माल्यांमध्ये निर्माल्यांमध्ये आपल्याला ती टाकायची असतात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळे घटविसर्जनाच्या दिवशी जे देव आहेत तर एक एक मूर्ती तुम्हाला तामणांमध्ये घ्यायची आहेत. आता समजा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तामणांमध्ये घ्यायची, त्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने देखील देवांना स्नान घालू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तुम्हाला ती मूर्ती पुन्हा देवघरांमध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवताय तिथे ठेवायची आहेत. अशा प्रकारे सगळ्या मूर्त्या ज्या आहेत एक एक करून तुम्हाला तामणांमध्ये घ्यायचं आहे. दुधाने पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून स्वच्छ पाण्याने मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती ठेवायची आहे. तसेच आपल्या कुलस्वामिनीचा जो टाका असतो या टाकाला श्री सुक्ताचा अभिषेक करायचा, श्री सुक्त पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचा तांदळा असेल तर तांदळाला देखील श्री सुक्त पठण करावं, स्नान घालावं, अभिषेक करावा, तांदळाला शेंदूर लावून घ्यावा. आपल्याकडे जर मूर्ती असेल कुलस्वामिनीची या मूर्तीला देखील अभिषेक करायचा. असा पद्धतीने देवीचा टाका, तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून घ्यायची आणि ज्या त्या देवांचा जप आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे देवपूजा करायची. पण लक्षात घ्या, देवांना स्नान घालत असताना एक एक मूर्तीच तुम्ही तामणांमध्ये घ्यायची आहे आणि तिला पाण्याचे दुधाने अभिषेक करून ती ठेवायची आहे. सगळ्याच मूर्त्या तुम्ही एकत्र तामणांमध्ये घेतलेल्या आहेत आणि वरून तुम्ही पाणी सोडताय हे चुकीचं आहे किंवा एकाच पाण्यामध्ये सगळे देव तुम्ही स्वच्छ करताय, आंघोळ घालताय हे चुकीचं आहे. तर अशा प्रकारे मूर्ती जी आहे देवाची तर ती देवघरात ठेवायची आहे. फोटो देखील स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आणि नंतर ठेवा आणि आपल्या छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो मंगल कलश असतो आपण स्थापित केलेला असतो, नवरात्र सुरू होताना म्हणजे घटस्थापने दिवशी हा मंगल कलश आपल्या देवघरांमध्ये जर आपण स्थापन केला असेल तर त्यामधलं पाणी आपल्याला घरातील रोपांना घ्यायचं. तसेच थोडे पाणी घरातील कोपऱ्यांमध्ये शिंपडा आणि कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो मंगल कलश देवघरांमध्ये ठेवलेला असतो, त्यामुळे त्यातलं पाणी घरातील रोपांना तुम्ही टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये या कलशांमध्ये पुन्हा स्वच्छ पाणी भरा. त्यातली जी आधीची पानं आहेत विड्यांची किंवा आंब्याची ती काढा, ती निर्माल्यांमध्ये टाकायची आहेत. त्यामध्ये नवीन चांगली ताजी पाणी जी आहेत विड्याची पानं किंवा आंब्याची पानं 5 पानं टाकायची आहेत. जो नारळ आहे आपण या कलशावर ठेवलेला तोच पुन्हा आपल्याला त्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे पुन्हा आपल्याला छान असं पूजन करायचं आहे. त्या पाण्यांमध्ये कलशाच्या हळद, कुंकू, अक्षत, सुपारी, 1 रुपयाचं नाणं जे आधी तुम्ही वापरलेलं तेच वापरू शकता आणि पुन्हा असा मंगल कलश तुम्ही दुसऱ्या दिवशी स्थापन करू शकता आणि पुन्हा तुम्हाला अशी छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. मंत्र, स्तोत्र, आरती, धूप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. तर हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचं आहे. महानवमीला जरी घट हलत असेल.
तुमचे तरी देखील आपल्याला देवपूजा महानवमीला म्हणजे बुधवारी 1 ऑक्टोबरला करायची नाही, तर 2 ऑक्टोबरला दुसऱ्या दिवशी विजयादशमी या आहे त्या दिवशी आपल्याला देवपूजा ही करायची आहे. आणि जर दशमीला घट हलत असतील तुमचे तर घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा करायची आहे. असं आपल्याला करायचं नाही की आधीच आपण देवपूजा केलेली आहे आणि घट नंतर हलवलेले आहेत. घट आधी हलवून घ्या आणि नंतर देवपूजा ही आपल्याला करायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी जे देव आहेत पानांवर मांडलेले तर ते आपल्याला काढायचे आहेत, हलवायचे आहेत आणि देवपूजाही करायचे आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण देवांना आंघोळ घातल्यावर त्यांना नवीन वस्त्र खाली अंथरून त्यावर त्यांची स्थापना करायची आहे. जुनं वस्त्रे तुम्ही विसर्जित करू शकता किंवा इतर गोष्टींसाठी वापरू शकता. तुम्हाला दुसऱ्या दिवशी नवीन असं वस्त्र आणायचं आहे. ज्या रंगाचं तुम्ही वस्त्र वापरताय देवघरांमध्ये तर ते आणायचं आहे, नवीन विकत आणायचं आहे आणि ते तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यावर तुम्हाला देवाची स्थापनाही करायची आहे. बरेच जण तेच वस्त्र वापरतात, पण ही चूक करू नका. आणि अशी छान विधिवत आपल्याला देवपूजा दुसऱ्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी करायची आहे. आणि बघा, घट हलवल्यानंतर जे घटात साहित्य आहे ती माती आहे किंवा जो उगवलेला घट आहे तर किंवा जी आपण टोपली वापरतो किंवा पत्रावळी वापरतो, जे काही तुम्ही वापरलेलं असेल ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जन करत असताना दही, साखर, भात यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तो घटासोबत आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. आणि जे घटातलं पाणी आहे तर ते बघा घरातील रोपांना टाकायचं आहे, तुळशीला टाकू नका. घरांमध्ये थोडंसं पाणी शिंपडा, तसंच घट तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये देखील तो पुरू शकता किंवा असाच ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. जो विडा असेल ते साहित्य परत पुढील पूजेसाठी वापरू शकता. आणि कलशातील सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करा व जे नाणे आहेत कलशातील ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि त्याचबरोबर जो नारळ आहे तर तो बघा फोडून त्याचा प्रसाद करून बरेच जण खातात, तर असं करू नका, कारण 9 दिवस आपण आपल्या कुलदेवीचे स्वरूप समजून या घटाचं पूजन केलेलं असतं. त्यामुळे जो घटाचा नारळ आहे तर त्यांचं विसर्जन आपल्याला करायचं आहे विधिवतपणे. त्यामुळे तो नारळ जो आहे तर तो फोडायचा नाही आपल्याला. पण शेवटी तुमची इच्छा, जो मातीचा घट आहे तो पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवू शकता, मात्र तो फोडायचा नाही. त्याचबरोबर बघा, आपण घटासमोर कुलदेवीची ओटी भरलेली आहे तर ती ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलवून तिची ओटी भरू शकता किंवा ती घटासमोरील ओटी तुम्ही तुळशीला अर्पण करा, नंतर ती स्वतः देखील वापरू शकता. फक्त हे साहित्य तुम्ही मासिक काळांमध्ये वापरू नये हे लक्षात ठेवा. छोट्या बांगड्या ओटीतील असतील तर त्या तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता, इतर साहित्य तुम्ही वापरू शकता.
जोपर्यंत आपले घट हलत नाहीत तोपर्यंत अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजेच काय, तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जोपर्यंत आपले घट आहेत तोपर्यंत अखंड दिवा हा आपल्याला ठेवायचा असतो. आता घट हलल्यानंतर आपल्याला जो अखंड दिवा आहे तर तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर जो अखंड दिवा आहे तर तो बघा तो आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा असतो. घट हलवल्यानंतर अखंड दिवा उचलून तुम्ही थोडासा बाजूला ठेवू शकता. जर तुम्हाला देवपूजा करण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही थोडासा तो दिवा जो आहे तो उचलून बाजूला ठेवू शकता. पण बघा, हा अखंड दिवा आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही. जोपर्यंत चालू राहतील तोपर्यंत तसाच ठेवा. तर त्यानंतर त्यातील जी वात शिल्लक राहिलेली असते किंवा बरेच जण यामध्ये लवंग टाकतात, तर ही जी शिल्लक राहिलेली वात आहे किंवा जी लवंग आहे या साहित्याचं काय करायचं? अखंड दिव्यामधील वात किंवा त्यामधले जे लवंग आहे ते चुकूनही कचऱ्यांमध्ये फेकू नका, कारण त्या दिव्यांमध्ये देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे आपल्याला कापूर घेऊन त्या कापराबरोबर ती शिल्लक राहिलेली वात किंवा जी लवंग आहे ती पेटवायची आहे आणि आपल्या देवघरासमोरच आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे. पण ही वात फेकून घ्यायची नाही आणि त्यानंतर जी राहिलेली राख असेल त्याची किंवा जी विभूती राहिलेली असते तर घरातील सगळ्यांना ती कपाळाला लावायची आहे किंवा ती पाण्यामध्ये मिक्स करून एखाद्या झाडाच्या बुडांमध्ये ओतू शकतात. त्या दिव्यामध्ये तेल शिल्लक असेल किंवा तूप शिल्लक असेल तर त्या तेलाचं किंवा तुपाचं काय करायचं? नित्य दिवांमध्ये जो दिवा तुम्ही रोज देवघरामध्ये लावताय त्या दिव्यांमध्ये तुम्ही तेल टाकू शकता, काहीही हरकत नाही. आणि जे तांदूळ आपण दिव्याखाली ठेवलेले असतात, अखंड दिव्याखाली अष्टदल कमळ काढलेला असतं, स्वास्तिक काढलेलं असतं किंवा तांदळाची रास केलेली असते, तर ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्यानंतर जो अखंड दिवा असेल तर तो स्वच्छ घासून आपल्याला ठेवून द्यायचा आहे पुढच्या वर्षीसाठी. तर बघा, नक्कीच अशा प्रकारे घट हलवल्यानंतर दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमी दुसऱ्या दिवशी घटावरील जे धान्य असतं, ज्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळेला आपल्या ग्रामदेवताला जाऊन व्हायचं असतं, अर्पण करायचं असतं. म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसंच ठेवा. विजयादशमी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण या घटाचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. मग त्यासोबत जे निर्मळ असतं, विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानांच्या माळा असतील, संपूर्ण जे पूजा साहित्य असतं त्याचा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. नवमी दशमी या दिवशी आपल्याकडे कुळाचार असेल, कुळधर्म असेल तर या दिवशी शक्य झाल्यास एखादी सव्वाशना आपल्या घरी जेवायला सांगावी, तिचा ओटी भरून मानसन्मान करावा. तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरी घट विसर्जन करा. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. व्हिडिओला लाईक देखील करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची आभारी आहे. धन्यवाद खूप. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.